नमस्कार, Shri Swami Samarth. उद्विग्न मनस्थितीत स्वामींना कळकळीने ही प्रार्थना करा, त्वरित मनशांती लाभेल. चला तर ती कोणती प्रार्थना आहे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. चांगले दिवस दाखवण्याआधी स्वामी परीक्षा घेतात. त्या संकट काळात न डगमगता ही प्रार्थना करावी, स्वामी नक्कीच बळ देतील. सगळे दिवस सारखे नसतात. सुख दुःखांच्या ससेमिरा सुरूच राहतो. आनंदाचे दिवस निघून जातात, पण दुःखाच्या क्षणी देवाची आठवण होते. सुख मलाच का the less हे आपण देवाला विचारत नाही, मात्र माझ्याच वाट्याला दुःख का the less असा देवाला जाब विचारतो. देव मदत करत नाही म्हणून त्यालाच बोल लावतो. त्याऐवजी आहे ती परिस्थिती स्वीकारून संकटाला सामोरे जाण्याची ताकद देवाकडे मागायची. स्वामी म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. एवढा मोठा दिलासा असताना डगमगण्याची गरज नाही. त्याऐवजी पुढील प्रार्थना आपण रोजच्या उपासनेत समाविष्ट केली पाहिजे. केवळ शब्द नाही तर त्यामागील भाव समजून उमजून म्हणा. त्यामुळे मन स्थिर शांत होईल, विचार थांबतील आणि पूर्वपणे पूर्णपणे समर्पण भाव जागृत होईल. अशा स्थितीत स्वामींना विनंती करा, सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. निशिदिनी श्रवणी मम हितार्थ तू कीजी, तुझ क्षीण देहू हृदयी वससी परी नच दिसते कैसे तुझ पाहू. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी तनु तुझ बाहू बोधून दाविसी, इह पर नश्वर मनी उठला बाहू. कोण कुठील मी कवन कार्य मम जनी कैसा राहू करे, मज ऐसा निर्बल निश्चित सम सकला पाहू. अजान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी सासू साहू निरेखुनी माया दाऊ अनु अनुभव प्रचिती नको पाहू. स्वामी कृपा फक्त होण्यासाठी कृपा प्राप्त होण्यासाठी आपण आपली योग्यता वाढवली पाहिजे. गरिबाला मदत करणे, मोठ्यांचा मान राखणे, सेवा करणे, लहानग्यांना समजून घेणे, रागावर नियंत्रण ठेवणे, सर्वांशी मैत्रीपूर्व संबंध निर्माण करणे, मुख्य म्हणजे माणुसकी जपणे. या गोष्टी जे लोक करतात ते स्वामीच्या कृपेस पात्र होतात. जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला. हे गुपित कायम लक्षात ठेवा. कुणी कसेही वागले तरी आपण प्रामाणिकपणे वागत असू तर आपल्या कृतीवर स्वामी लक्ष ठेवून आहेत. आपण कार्य त्यांनी समर्पित करून देवकार्य करणे हेच अपेक्षित आहे. जो ही सूत्री सांभाळतो भगवंत त्याचे रक्षण करतो. त्यामुळे संकटकाळात उदास न होता मनोभावे स्वामींनी या प्रार्थनेतून आर्त साथ घातली आहे. स्वामी निश्चित मदत करतील. Shri Swami Samarth. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.